शुक्रवार एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस कोकणातील प्रसिद्ध यूट्यूब जोडी रेड सॉइल स्टोरीजमधील Shirish Gawas यांच्या दुःखद निधनाची बातमी समोर आली आणि संपूर्ण कोकण हादरलं. अवघ्या तेहत्तीसाव्या वर्षी त्यांनी जगाचा निरोप घेतला. कोरोना काळात शिरीष आणि त्यांची पत्नी पूजा गवस कोकणात स्थायिक झाले. आपल्या घरातूनच त्यांनी रेड सॉइल स्टोरीजच्या माध्यमातून पारंपरिक आणि फ्युजन रेसिपीज व्हिडिओ स्वरूपात सादर करायला सुरुवात केली. अगदी काहीच महिन्यांत त्यांनी लाखो लोकांच्या मनात स्थान मिळवलं. त्यांच्या चॅनलला दोन लाखांहून अधिक सबस्क्रायबर्स मिळाले आणि जगभरातून कोकणातील या जोडीवर प्रेमाचा वर्षाव होऊ लागला. मात्र काही दिवसांपूर्वीच शिरीष यांना ब्रेन ट्यूमरचे निदान झाले. एका दिवशी अचानक चक्कर आल्याने ते जवळपास चार तास बेशुद्ध राहिले. गोव्यातील रुग्णालयात नेल्यावर तपासणीमध्ये गंभीर स्थिती समोर आली आणि तातडीने ऑपरेशन करण्यात आलं. ऑपरेशननंतर प्रकृती थोडी सुधारली होती, पण दुर्दैवाने मेंदूमध्ये संसर्ग झाल्यामुळे त्यांची प्राणज्योत मालवली. आज त्यांच्या गावी अंत्यसंस्कार होणार आहेत. कोकणातील अनेक नामवंत इन्फ्लुएन्सर्सनी आणि चाहतेवर्गाने सोशल मीडियावरून आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. कोकण हार्टेड गर्ल अंकिता वालावलकर हिने सोशल मीडियावर एक भावस्पर्शी पोस्ट करून श्रद्धांजली वाहिली. शिरीष यांच्या पश्चात त्यांची पत्नी पूजा, एक वर्षाची मुलगी श्रीजा, तसेच त्यांच्या माता पिता असा परिवार आहे. अलीकडेच त्यांच्या चॅनलवर नवीन व्हिडिओ येणे थांबले होते. काही दिवसांपूर्वी त्यांनी आपल्या लेकीच्या वाढदिवसाचा व्हिडिओ शेअर केला होता. त्यानंतर अनेक प्रेक्षकांनी कमेंट करत विचारणा केली होती, नवीन व्हिडिओ का येत नाही? दुर्दैवाने त्या शांततेमागे ही दुःखद घटना दडलेली होती. यापूर्वी लोकसत्ताच्या खास मालिकेत शिरीष व पूजा यांच्याशी संवाद साधण्यात आला होता. त्यांनी मुंबईतील आयुष्य सोडून कोविड काळात आपल्या गावात येऊन केवळ बचतीच्या जोरावर आणि आपल्या आवडीने यूट्यूब चॅनल सुरू केलं होतं. त्यांची मेहनत, सर्जनशीलता आणि कोकणावरचं प्रेम यामुळे Red Soil Stories हे नाव घराघरात पोहोचलं. आज ते आपल्यात नाहीत, पण त्यांची आठवण, त्यांचं काम आणि त्यांची कला यामधून ते सदैव जिवंत राहतील. Shirish Gawas यांना आमच्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली.